dhananjay munde जे आहेत त्यांचं भाषण झालं तेव्हा आम्ही नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून मी थोडंसं ते ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक षडयंत्र होतं. षडयंत्र होतं तर हे कोणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही. कुणी रचलं कोण? काँग्रेस रचलं का? मग जे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की बीजेपीच्या लोकांनी षडयंत्र रचलं, हे काहीच माहिती नाही.
थांब, बाईक चालू आहे, नंतर पाहतो.
मला एवढं मात्र आठवतं की त्यावेळेला मिटिंग सुरू होत्या आणि म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि पवार साहेब आणि याच्यामध्ये खरगे जे आहे काँग्रेसचे त्यांचं आणि पवार साहेबांचं काहीतरी थोडासा वाद झाला आणि पवार साहेब रागानं निघून गेले. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख मंडळीची मिटिंग जी आहे त्या चालल्याच होत्या आमच्या राष्ट्रवादीच्या. त्याप्रमाणे 8 वाजता एका ठिकाणी मिटिंग बोलवली गेली, परंतु त्या मिटिंगला अजितदादा हजर नव्हते, कुठे आम्ही आला नाही. दुसऱ्या दिवशी जे आहे जेव्हा टीव्ही लावले 8-9 वाजता तेव्हा लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झालेला. मी ताबडतोब पवार साहेबांकडे गेलो तर पवार साहेबांनी तोपर्यंत उद्धव ठाकरेंना पण फोन केला होता आणि सांगितलं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे काय, आणि हा प्रयत्न जो काही जे काही झालेला आहे काय ते होणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागलो. मी त्यानंतर आम्ही सगळे गेलो. तर आम्हाला काही कल्पना नव्हती असं काय अगोदर कोणी ठरलं नाही ठरलं काय अचानकच हे सगळं झालं. आणि त्यामुळे मग ते आम्ही सुद्धा जे आहे ते गेलेले इकडे तिकडे गेलेले आमदार किंवा न गेलेले आमदार त्या सगळ्यांना गोळा करायला सुरुवात केली. हे मला माहिती आहे. त्यानुसार पुढे जे आहे मी प्रत्यक्ष अजितदादांच्या घरी गेलो की तुम्ही असं करू नका. परंतु मग दुसऱ्या दिवशी जे आहे कोर्टाचा निकाल आला. त्या निकालाच्या नंतर सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता हे निकाल कठीण झालेले आहे, तुमची वाटचाल नाही, आता हे सगळं सोडून द्या, पुन्हा एकदा पवार साहेबांकडे परत या.
हे सागर मागे.
आणि मग त्यानुसार मग आमची जी राष्ट्रवादी काँग्रेसची जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व आमदार हजर होते. त्यावेळेला मीच ठराव मांडला की अजितदादा ठीक आहे चुकले असतील, परंतु त्यांना परत आपल्या पक्षामध्ये आणणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग अजितदादांच्या मीटिंगमध्ये सगळं त्यांना आणण्यात आलं आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. आणि एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री कोणाला करायचं या वेळेला सुद्धा जे आहे ते सांगितलं अजितदादांना कुठेतरी करा, हे सुद्धा मी सांगितलं. तर त्याच्यामुळे काही लोक त्यांना वाटत होतं की दादा नाही तर आता आपण त्यांना थोडंसं वाईट वाटलं आणि माझ्याबद्दल थोडंसं राग सुद्धा त्यांना आला. परंतु मला त्यावेळेला ते योग्य वाटलं की हे आपल्याला करणं आवश्यक आहे, त्या त्या वेळी मी ते केलं. आता काल त्यांनी जे काही सांगितलं त्याचा रोख कुणाकडे होता मला कल्पना आहे, त्यांना सुद्धा.